बारामतीमध्ये मी केलेल्या विकास कामांची तुम्हाला जर मला पावती द्यायची असेल तर Ajit pawar हेच लोकसभेचे उमेदवार आहेत असं समजून मी उभ्या केलेल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे आणि लोकसभा निवडणुकीत निवडून द्यावे असं आवाहन केलंय ते अजित पवारांनी, तेही बारामतीच्या एका सभेमध्ये. तर यावरून अजित पवारांनी बारामतीतून लोकसभेचे रणशिंग फुंकल्याचंही सांगण्यात येतंय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विशाल जाधव यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर बोलताना Ajit pawar यांनी बारामतीतून आपण उमेदवार देणार असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट केले. ते म्हणाले, वरिष्ठांच्या विचारांना मान देऊन आपण गेली अनेक वर्ष त्यांच्या विचारांचा उमेदवार निवडून देत आहोत. मात्र आगामी काळात Ajit pawar हाच लोकसभेचा उमेदवार आहे असे समजून मी उभ्या केलेल्या उमेदवाराला निवडून द्या. ही शेवटची निवडणूक आहे असे सांगून त्यातून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल. जनतेला भावनिक आव्हान केले जाईल, पण मतदारांनी भावनिक न होता विकासाच्या दृष्टीने विचार करून मतदानाचा निर्णय घ्यावा. विकासाचे प्रकल्प बारामतीत कोण आणू शकेल याचाही विचार व्हावा असे आवाहन करत अजित पवारांनी पुन्हा Sharad Pawar यांना टोला लगावला आहे. शेवटची निवडणूक आहे असे ते सतत म्हणतात, पण त्यांची शेवटची निवडणूक केव्हा होईल हेच समजत नाही अशी टिप्पणीही यावेळेस अजित पवारांनी केली. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आपण लवकरच जाहीर करणार आहोत, त्या उमेदवाराच्या पाठीशी बारामतीकरांनी खंबीर उभे राहावे असे आवाहनही अजित पवारांनी केले. नुसते इकडे तिकडे फिरणारे खासदार नको आहेत, विकास कामे करणारा खासदार आपल्याला पाहिजे असं सांगून अजित पवारांनी कुठेतरी नाव न घेता खासदार सुप्रिया सुळेंवरती घणाघाती केल्याचं दिसून आलं. तर माझे पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्याशी सलोख्याचे संबंध आहेत, त्यामुळे माझ्या विचारांचा खासदार निवडून दिला तर विकास कामे मार्गी लावण्यासाठी मी मोदी आणि शहा यांच्याकडे आग्रह धरेल. त्यामुळे Ajit pawar हाच निवडणुकीला उभा आहे असे समजून मी उभ्या केलेल्या उमेदवाराला मतदान करावे असे म्हणत अजित पवारांनी बारामतीतील सभा गाजवली. पण बारामती लोकसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा लोकसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाचा उमेदवार असू शकतात अशा चर्चाही अनेक दिवसांपासून बारामतीत सुरू आहेत. Ajit pawar यांनी अद्यापही उमेदवाराचे नाव जाहीर केले नसले तरीही सुनेत्रा पवार याच उमेदवार असतील अशा चर्चेंना सध्या तरी बारामतीमध्ये उधाण आलं आहे. पण एकूणच भावनिक होऊन आणि सजग राहून मतदान करा असं आव्हान करणारे Ajit pawar कुठेतरी आता थेट शरद पवारांनाच टक्कर देताना दिसत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? 2024 ला supriya sule बारामतीमधून निवडून येतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ युट्यूबला पाहत असाल तर सकाळचं युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.